बाबांच्या कपाळी विभूतीचा लेप,
बाबांच्या कपाळी विभूतीचा लेप,
विभूतीने स्वामी दिसे छान, आज मला लागले बाबांचे ध्यान, शिवभक्त मौन गिरिराज आज मन. सर्वांनी जागेवर खाली बसायचे. आजच्या पंक्तीचे अन्नदाते त्यांना विनंती, कृपया करून व्यासपीठासमोर यायचंय. बाबाजींच्या पालखीचं प्रथमोत्सव पूजन करून घ्यायचंय. सर्वांनी वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. बाबाजींच्या पालखीचं पूजन होतंय. शीतल चरणम कोमल चरणम मृदुल चरणम मम गुरु चरणम. शीतल
शीतल चरण कोमल चरण मृदुल चरण मम गुरुदेव.
ओ प्राणदाता सद्गुरुनाथा प्राण.
प्राणदाता सद्गुरुनाथ
सर्वांनी वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. पालखी पूजन होत. हा
प्राणदाता सद्गुरु
हा
प्राणदाता सद्गुरु नाथ.
या बाबांचंही पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर भजनी मंडळ, तसंच आपल्या भजन सेवा चॅनलचे संस्थापक विस्मृती भाऊ आणि आपला अनंत सागर संत मेळा चॅनलचे संस्थापक त्यांना व्यासपीठाकडे यायचं आहे, त्यांचे पूजन होईल. साऊंड सिस्टीमवाले शलर मामा त्यांचे पूजन होईल. कोमल चरणम शीतल चरणम कोमल चरणम मृदुल चरणम मम गुरु चरणम. शीतल चरणम कोमल चरणम मृदुल चरणम मम गुरु चरणम. गुरु महाराज
गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज
हो गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज
गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज
जय जय गुरु महाराज गुरु जय जय.
विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वदी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी जळाली कारुण्य सिंधु भव दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम नमः
पार्वती पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की दत्त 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 अलख निरंजन जनार्दन स्वामी महाराज, ईश्वर भगवान, ईश्वर महाराज संतन की जय, धर्म की जय, हनुमान सियावर रामचंद्र की जय, शिवाजी महाराज की जय.
श्री गुरुदेवा सद्गुरु नर्मदेश्वर त्र्यंबकेश्वर प्रभु संत सनातन धर्म संकटमोचन छत्रपती. दोन मिनिटं सर्वांनी भजन करू. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे. हो
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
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 ओ सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
ओ जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु
जनार्दन स्वामी महाराज की जय.
शिवस्वरूप राष्ट्रसंत जगद्गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं, सद्गुरु जनार्दन स्वामींच्या शुभ आशीर्वादानं, बाबाजींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पवित्र भूमीमध्ये नर्मदेश्वराच्या सानिध्यात आपण दर महिन्याला या ठिकाणी प्रदोष पंगत करतो. आज थोडंसं लेट झालो आम्ही. वाहे आपलं <clears throat> Ahergaon, Panchkeshwar, रवळस तीन ठिकाणी पंगत झाली, आता चौथी पंगत आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आज थोडासा वेळ झाला आणि आज थोडंसं प्रवचन पण कमी राहील, जास्त वेळ राहणार नाही. <clears throat> म्हणून ज्यांनी या ठिकाणी आज प्रदोष पंक्तीचा आज खऱ्या अर्थानं प्रसाद सर्वांना प्रत्येकाच्या मुखात देत आहे, असे आजचे पंक्तीचे मानकरी संतोष तुकाराम काळेभाऊ सुकेनेकर यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करू. त्यांचं काळे परिवाराचं पूर्ण स्वागत आहे, कारण पूर्ण परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचे आप्तइष्ट बांधव सखे सोयरे त्यांनाही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. पूर्ण परिवाराचं पुन्हा एकदा आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया, कारण <clears throat> आज विशेष म्हणजे जो प्रदोष आहे तो शुक्रवारचा आहे आणि सर्व प्रदोषाचं महत्त्व वेगळं आगळं आहे. आता तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की रविवारी जो प्रदोष येतो त्याचं महत्त्व वेगळं आहे, सोमवारचा जो प्रदोष आहे त्याचं महत्त्व वेगळं आहे, मंगळवारचा जो प्रदोष आहे त्याचं महत्त्व वेगळं आहे, बुधवारचा मागचा जो प्रदोष आहे त्याचंही महत्त्व आम्ही वाहेगावच्या प्रवचनात सांगितलं. आज आहे शुक्रवारचा प्रदोष, बरोबर. आणि एक लक्षात घ्या, जो प्रदोष व्रत करतो हे लेकराला आवरा, फक्त पाचच मिनटं आवरा, जास्त वेळ नाही. ज्याचे त्याचे लेकरं ज्याचे त्या ज्याच्या त्याच्याजवळ घ्या.
म्हणजे बरं वाटेल. आणि म्हणजे लक्षात घ्या की आपण फार मोठे भाग्यवान आहात की आपल्याला प्रदोषचं दर्शन होतं महादेवाचं, देवादिदेव महादेव. <clears throat> वास्तविक आपल्याला बारा ज्योतिर्लिंग माहिती आहे, तसं आठ दिशाला आठ देवता आहे, ज्याला आपण इकडं अष्ट अष्टभुजावाली जगदंबा माता, सप्तशृंगी माता आहे, तसे आठ ज्योतिर्लिंगासारखे देव आहे. त्याला आपण ओम शर्वाय क्षितिमृते नमा, भवाय जलमृते नमा, रुद्राय अग्निमृते नमा. अग्नीच्या स्वरूपात, जलाच्या स्वरूपात, सर्वाच्या स्वरूपात देव बसलेला आहे, पण आपल्याला माहीत नाही. <clears throat> अग्नीला स्पर्श केला तरी भगवान शिव आहे, कारण अग्निमृते नमा. भवाय, भवाय म्हणजे भगवान शंकराला, जलमृते नमा जलाच्या स्वरूपात आहे. रुद्राय अग्निमृते, उग्राय वायू, जो वायू वाहतोय. आता आपण समजा एखाद्याने विचारलं, बाबा मला देवाचं दर्शन, तुम्ही सर्वजण प्रत्येकजण मंदिरात का दर्शनाला जाता, असं तुम्हाला जर प्रश्न विचारला, घरी देव नाही का, सहज आपण बोलतो, दररोज दररोज मंदिरात काय जायची गरज आहे, असं काही काही लोक विचारतात. आपलेच हिंदू संस्कृती आपल्याला कदाचित पाठीमागं खेचते मंदिरात जायला, दररोज काय मंदिरात आहे. पण एक लक्षात घ्या, जो दररोज भगवान शंकराचं दररोज नित्यनियमाने मंदिरात जातो, दर्शन करतो, एक लक्षात घ्या, परत एकदा सांगतो की जो मंदिरात दररोज नित्यनियमाने भगवान शंकराच्या जातो त्याला तर अरिष्ट तर काही राहत नाही, दुःख राहत नाही, दारिद्र्य राहत नाही, सुख संपत्ती तर तो देतो, दुःखाचं दारिद्र्याचं तर नाश करतो, पण त्याला अखंड सुख देतो तो महादेव भगवान शिव. अशा मंदिरात जाणं त्यांनी बोलावल्याशिवाय जात नाही. आणि एवढं सांगितलेलं आहे की भगवान शंकराचं या ठिकाणी असं वर्णन आहे की जी ध्वजा आहे, जर अशी बघितली इथून तरी भगवान शंकराचं दर्शन, शिवाचं दर्शन केल्याचं पुण्य मिळतं. काय निश्चित ध्वजा अशी पाहिली, भगवान शंकराच्या मंदिरात मला आज जायचं आहे असं म्हटलं फक्त, आणि एक पाऊल टाकला तर त्या आपण म्हणतो बा भगवान शंकराच्या मंदिरात गेलं की आपल्या पापाचा नाश नाही. ज्या क्षणाला, ज्या मिनिटाला आपल्या मनात येतं की आज मला भगवान शंकराच्या मंदिरात आज दर्शनाला जायचं आहे, फक्त असं मनात येऊन एक पाऊल टाकतो, त्या क्षणाला तुमचं पापाचा नाश होतो. एवढी भक्ती भगवान शंकराची आहे, लक्षात घ्या. नुसतं संकल्प केला, मनात आलं की देवाकडे चाललोय, महादेवाकडे चाललोय मी.
शिव शिव म्हणता वाचे, शिव शिव म्हणता वाचे. मूळ नारा हे पापाचे, मूळ नारा हे पापाचे, शिव शिव म्हणता वाचे, शिव शिव म्हणता वाचे.
हो, म्हणजे नुसतं शिव शिव नाम नुसतं वाचत आलं आपल्या, शिव शिव नुसतं म्हटलं आपण नाही का काल मागच्या वेळेस सांगितलं की हर हर महादेव शंभो, त्याच्यात तीन अक्षर आले, काशी, विश्वनाथ आणि गंगे. बाबाजींनी मागच्या वेळेस सांगितलं, लक्षात घ्या, बारकाईने ऐका जरा. काशी, विश्वनाथ, भगवान भोले बाबा आणि गंगा, हे तीन गोष्टीचं स्मरण करणं नुसतं सकाळी उठल्यानंतर फक्त एवढंच, काशी, विश्वनाथ, गंगे. त्याच्या संग अजून लावायचंय स्नान करताना नुसतं हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे म्हणलं तर
सकळ दोष जातील भंगा, सकळ दोष जातील भंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा.
हो, नुसतं हर हर गंगे. नुसतं कुठे आपण आपल्या बाथरूममध्ये, कुठे कुठे आपण आपल्या बाथरूममध्ये, आणि तिथं काय म्हणायचंय, हर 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 हर, ती गंगा तिथे येते. लक्षात, एवढं म्हटल्याने म्हणजे किती सोपं आहे, काय अवघड आहे? काय म्हणायचं आहे मोठ्याने म्हणा ना एकदा, काय म्हणायचं आहे परत एकदा. कुठं आली ती गंगा? <clears throat> किती पहिल्यांदा हे असायचं स्नानाला, त्याला आपण काय म्हणायचं, गंगाळ का काय, गंगा, <laughs> बरोबर.
गंगाळ.
त्याचं नाव खऱ्या अर्थानं काय होतं, गंगाळ, म्हणजे गंगाजल होतं ते. गंगा म्हणजे त्याला गंगाचं नाव आपल्याला दिलं होतं, पण आपण गंगाळ करून टाकलं. <laughs> आपण काय, आपण अवघड लोक आहे, आपण काय कशाला म्हणू सांगताच येत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा असायची स्नानाला ते अशी मस्तपैकी प्रत्येकाला त्याचं नावच तसं होतं ठेवलेलं, त्या निमित्तानं गंगेचं स्मरण व्हायचं, हर हर गंगे. म्हणून आपण आजचं जे प्रवचन आहे प्रदोष आहे बाबा हो, प्रदोष व्रत करणं, जो काही प्रदोष व्रत करतो त्याचा सर्व दोषाचा नाश होतो. आता आमच्याकडे येतात लोक, बाबा मंगळ ग्रह, मंगळ, अरे मंगळ ग्रह काय करतो तो आपल्याला? मंगळ ग्रह म्हणजे कोण आहे? मंगळ म्हणजे ज्याच्या राशीत मंगळ आहे त्याच्याकडून कायम अमंगळ घडतं. काय घडतं?
म्हणजे त्याला नसताना दुर्बु दुर्बुद्धी सुचते, दुष्टबुद्धी सुचते, अचानक तो वाईट मार्गाला जातो. म्हणजे मंगळ ग्रहाचा प्रवेश झाल्या झाल्या लक्ष. मग तो दोष जातो कशाने? मंगळवारचा जो प्रदोष येतो, लक्षात घे, कोणता? मंगळवारचा, त्याला भौम प्रदोष म्हणतात. भौम म्हणजे मंगळ. भौम प्रदोषाच्या दिवशी जो उपवास करतो, भगवान शंकराची प्रदोषाची वृत्त करतो, त्या दिवशी त्याचा सर्व दोष त्या क्षणाला निघून जातो. म्हणून इथून मंगळ ग्रहावर जायची गरज नाही, किंवा इथून पार कुठं कुठं जिथं मंगळ ग्रह आहे तिथं जाऊन पूजा करायची गरज नाही. भगवान शंकराच्या पिंडीमध्ये नऊ ग्रह आहे, त्या ठिकाणी नक्षत्र आहे, तेहतीस कोटी देवाचा वास आहे. भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी टाकलं त्या क्षणाला तेहतीस कोटी देवाचं स्नान झालं. म्हणून एक लोटा पाणी म्हणून
ब्रह्ममुरारिसुराचितलिङ्गं निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवर्चितलिङ्गं कामदहन करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्.
याला काय म्हणतात? लिंगाष्टकम. काय म्हणते याला? हे जर ज्याला अभिषेक येत नसेल, ज्याला भगवान शंकराच्या पूजेचं काहीच माहीत नसेल, त्यांनी फक्त हे लिंगाष्टक म्हणायचं. याच्यामध्ये असं आहे की देवा, ब्रह्मदेवाने भगवान विष्णूंनी सगळी तुझी पूजा केली, आम्ही तुझी पूजा करतोय. लिंगाष्टक म्हणणं खूप चांगलं आहे. जवळजवळ दहा वाजू राहिले, जास्त वेळ नाही घेत, पण जर काहीच नाही आलं तर लिंगाष्टक म्हणायचं. काय म्हणायचं? बघा, भगवान शंकराची जी ध्वजा आहे त्याच्यावर आपण आज ध्वजावर प्रवचन आहे. उद्या पुढचं प्रवचन आठवण द्या कळसावर राहील, त्याच्यानंतर शिखर राहील आणि शिखरानंतर महादेवावर राहील. हां, म्हणजे आता वेळ कमी मिळाला, पण आपण खूप ही जी ध्वजा आहे, आपण जर यात्रेला निघालो, लक्षात घ्या, सटण्याचं भक्तमंडळ येईल वाटतं ना?
हो.
हां, सटण्याची पण इच्छा आहे, बाबाजी आम्हाला शिवमहापुराण कथा द्या. प्रत्येक गा भागाभागात इच्छा आहे की प्रत्येकाला शिवमहापुराण कथा मिळावं असे. त्या ठिकाणी वायगावला तर असे नंबर लागलेले ते कानेगावचे होते सगळं. आता तर ग गगनगिरी महाराजांचे भक्त, सगळ्या गावातले भक्त मंडळी येले होते. प्रत्येकाला ही गंगा आपल्या गावात या वाटते, पण ही गंगा ह्या गावात कायमची राहते. <laughs> लक्षात घ्या, यांना आपाप मिळते. नाशिकवरून वाहत वाहत जाते, पण ते नाशिकचे लोक स्नानच करत नाही. त्यांना काय, आमच्या गावाला गंगा म्हणून पुढचं त्याच्या गुडघ्याला ज्या गावातून गंगा जाते त्या लोक लवकर स्नानाला जात नाही, पण ते मराठवाड्यातले लोक कुठं जातात? त्या गंगेवर जातात. त्यांचं सगळं पा पूर्ण कार्य त्या रामघाटावर असतं, रामकुंडावर असतं. पण आपले लोक म्हणतात नाही, रामकुंडावर काय जायची गरज, इथंच जाऊ. आपल्या लोकांना आपलं महत्त्व अजून का कळत नाही बाबांनो? म्हणजे ह्या गंगेचं, की ज्या गौतम ऋषीने आपल्यासाठी त्र्यंबक राजाला प्रत्यक्ष प्रगट करून गंगा आणली, त्या गौतम ऋषीचं स्मरण जरी केलं तरी काय सांगा. हां, कारण गौतम ऋषीनं किती वर्ष तपश्चर्या केली असेल ती गंगा आणली. त्र्यंबक राज स्वतः या तीन देव त्या ठिकाणी आणले, ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर. आणि म्हणून जो कोणी महादेवाच्या मंदिरावरती, कोणत्याही मंदिरावर असो, ध्वजा वाहतो, तीर्थयात्रेला चालले असेल तुम्ही कुठल्या तरी, तर जाताना महादेवाच्या मंदिरावर ध्वजा व्हायचा. काय व्हायचा? ध्वजा म्हणजे झेंडा. काय व्हायचं? तुम्हाला घरामध्ये चांगलं शुभ कार्य व्हावं असं वाटत असेल तर एक ध्वजा मंदिरावर जाता जाता वाहून, आता द्वारकाधीशला ध्वजा वाहतात, जगन्नाथपुरीला ध्वजा देतात आणि सोमनाथ या ठिकाणी ध्वजा देतात. पण आपल्याला माहीत नाही तर ध्वजा द्यायचं काय. कधीही घरात शुभ कार्य व्हावं असं वाटत असेल तर एक ध्वजा महादेवाच्या मंदिरावर द्यायचा, त्याला नमस्कार करायचा. नुसतं ध्वजाला न जेवढा फडकतो तेवढा सर्व पापाचा नाश होतो. म्हणून ध्वजा ध्वजा देण्यासाठी लोकांचे नंबर लागतात आणि ध्वजा खंडित झाला तर ते अशुभ आहे. महादेवाच्या कोणत्याही मंदिरावर काही काही ठिकाणी अर्धा ध्वजा फडकत राहतो, अर्धा उडून जातो, कोणी ध्वजा पाहत नाही, वर्ष वर्ष टाकीत नाही. पण आपल्याला ध्वजाचं महत्त्व, नुसतं तुम्ही रस्त्याने चाललं आणि ध्वजा दिसला तरी त्या देवतेचं दर्शन होतं. म्हणून ध्वजा ज्यावेळेस खूप चांगलं महत्त्वाचं काम करायचं आहे, पहिलं ध्वजा देवाला द्यायचा. पाच कोणीतरी व्यक्ती, पाच ब्राह्मण असू, गाई असू किंवा एखादे संत असू किंवा कोणी पाच लेकरं असू, त्याला जेव घालायचं आणि मग निघायचं. तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. असं हे ध्वजाचं महत्त्व.
उभारीला ध्वजा तिन्ही लोकावर,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती जाची, ऐसी चराचरी कीर्ती जाची, उभारीला
ध्वजा तिन्ही लोकावरी,
हो, म्हणून या ठिकाणी आपण, कारण पावणे दहा झाले, पंधराच मिनटं बोललो, जास्त वेळ तुमचं घेतला नाही. पुढच्या वेळेस आपण लवकरात लवकर प्रदोष सुरू करू, कारण आज दोन पंक्ती जास्त होत्या. प्रत्येकाच्या गावाला वाटतं की बाबांनी यावं, काही गावाला तर पाच दहा मिनटंच भेटतात तरी ते खुश होतात. म्हणून आपण या ठिकाणी ज्यांनी पंगत दिली आपले त्यांचं खरंच मनपूर्वक स्वागत. बाबांनो, पंगत देणं खूप पुण्याचं काम आहे. या ठिकाणी आपा कोणाच्या नशिबात नाही. जो प्रदोष पंगत देतो त्याच्या घरी पा भरभराटी किती होते, त्याला कधीही विघ्न भगवान शिवजी, कारण एक एक कण प्रदोषच्या दिवशी दान करणं फार महत्त्वाचं आहे. अशा पवित्र पात्रामध्ये या ठिकाणी पवित्र सत्पात्रामध्ये येऊन दान करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आमचे आज ज्यांनी पंगत दिली त्यांचं खरंच काळे परिवाराचं कौतुक करावं, कारण संतोष भाऊ तुकाराम काळे हे सुक्याण्याला असतात, त्यांचं पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत. आणि पुढची जी पंगत आहे ती पुढची पंगत जी आहे भास्कर बाबूराव भंडारे नाशिक यांनी दिलेली आहे, त्यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे, त्यांनी पुढची पंगत स्वीकार करायची आहे. व्यासपीठावर या भास्कर भाऊ बाबूराव भंडारे यांनी, हां बंबारे, बरोबर बरोबर, आमच्याकडं भंडारे जास्त आहे ना. <laughs> बंबारे बंबारे, वा वा वा, बंबारे.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. सटाणा भक्त मंडळ व्यासपीठावर जाऊन बाबाजींचे पूजन करून घ्या तुम्ही पण. भस्मउटी रुंडमाळा, भस्मउटी रुंडमाळा,
उटी रुंड माळा, भस्म उटी रुंड माळा,
भस्मउटी रुंडमाळा, भस्मउटी रुंडमाळा.
भस्म उटी रुंड माळा.
चला सटाणा भक्त मंडळ व्यासपीठावर जायचंय बाबाजींच्या पूजनासाठी.
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणाप्राणसमायुक्त पंचमयज्ञं चतुर्विधम् अहं क्रतुरं यज्ञ स्वदाहमहमौषधं मन्त्रः ममेवाज्यमहमाग्निरहमुतं ब्रह्मार्पण ब्रह्मावि ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना.
प्रणनाम देहमाश्रित प्राण प्राण समायुक्तम पंचम यज्ञम चतुर्विधम अहं कृतराम यज्ञ मंत्रं ममेवाच्यमहमग्निरामुतम ब्रह्मार्पणं ब्रह्मी हवि ब्रह्मणाग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मवेतेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखानि रशोपजाय प्रसन्नते तेष्वेषु बुद्धिपरिवरिष्टति.
प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानानि रशोपजायते. प्रसन्नते तस्वेषु बुद्धिवं प्रवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमार ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंते शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पण.
अंजनीगर्भसंभूतं कुमार ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाश हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पण ओम तत्सत् ब्रह्मार्पण. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
सद्गुरु आप्पा हा प्रसाद त्या प्रसादात टाका, लगेच कोणतरी घ्या.
चला महाआरतीची तयारी करायची, सर्वांनी जागेवर उभं राहायचंय.
चला, सटाणेकर या ठिकाणी आलेले आहे, त्यांना शिवमहापुराण कथेचं या ठिकाणी कार्यक्रम देण्यात येत आहे. आपण त्यांचं सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करू. जय जनार्दन.